आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे कुत्रा आणि गाढव. कुत्रा आणि गाढव यांच्यामध्ये एक पैज लागते, एक शर्यत लागते की कुत्र्याला वाटते की मीच या भागाचा राजा आहे. गाढव म्हणतो नाही नाही म्हणतो मी राजा आहे या भागाचा. भाग म्हणजे कसं, प्रत्येकाच्या क्षेत्र असते बघा, की हा एरिया वाटून घेतला असतो. मग ते म्हणतात ठीक आहे, आता आपण ठरवूया, दोघांमध्ये पैज लागते. आणि पैज कशी लागते की ते जे दिसते डोंगर तुम्हाला लांब, त्या डोंगरावरती मोठं सिंहासन ठेवलेलं आहे, खुर्ची. दोघं पळत जायचं आणि जे कोणी त्या सिंहासनावर बसेल, त्या खुर्चीवर बसेल तो राजा. ठरलं तर ते तुम्हाला जायचं आहे तिथे. कुत्रा आणि गाढव लागते पळायला. बाळा, कुत्रा जोरात पळतो, कुत्रा हुशार असतो, चपळ असतो, ते जोरात पळत सुटतं. ते पुढे पुढे गेल्यानंतर एक गाव लागतं आणि त्या गावातले काही कुत्रे या कुत्र्याच्या अंगावर पडते. हा कुत्रा या गावचा, ते कुत्रे त्या गावचे. मग ते कुत्रे ह्याला भुंकायला लागतात आणि या कुत्र्याला अडवतात. दोघात भांडणं लागतं, कुत्र्याचा वेळ जातो त्या भांडणामध्ये, पुढे जाऊ देतो तरी पण कसं तरी करून त्यातनं बाहेर पडतो आणि कुत्रा पळायला लागतो. पुढे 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 पळतो, अजून एक छोटंसं गाव लागतं, कारण दोन गावाच्या पलीकडे ते ते खुर्ची आहे. मग पुढे गेल्यानंतर त्या गावातले परत त्याला कुत्रे काय करतात, भुंकायला लागतात, अडवते त्याला, त्याला जाता येत नाही. असं करत करत कसं तरी त्या कुत्र्यातून मार्ग काढतो, त्यांना समजवण्यात वेळ जातो. अरे बाबांनो, मी तुमचाच आहे, तुमचंच आहे ना मी, तुम्ही माझेच भाऊ आहे, जाऊ दे की मला, जाऊ दे की, म्हणून जातो तिथे. जाऊन त्या खुर्चीवर बसणार, ते बघतो तर काय गाढव अगोदर जाऊन बसलोय तिथे. गाढवाचं तिथं अगोदर, कुत्र्याच्या अगोदर गाढव पोहोचले आणि अशा प्रकारे गाढव जिंकतो आणि गाढव काय करतो, या भागाचा राजा होतो. कुत्रा, आता इथे गोष्ट संपते. या ठिकाणी कुत्रा हुशार असून सुद्धा त्याला ती खुर्ची मिळत नाही, कुत्रा हुशार असून त्याला ते पद मिळत नाही, कुत्रा हुशार असून त्याला त्याच्या म्हणण्याप्रमाणे पात्रतेप्रमाणे काही मिळत नाही आणि हे गाढव असून त्याला मिळते की खुर्ची. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे बाळांनो, रोजच्या जीवनामध्ये अशाच प्रकारच्या घटना घडतात की आपण हुशार असतो, परंतु काही कारणास्तव आपलीच माणसं, आता आपलं कुत्रं गेलं असतं की ते खुर्चीवर बसायला, पण त्याला अडवलं कोणी हो?
आपल्याच माणसाने, त्याचेच भाऊ होते ना कुत्रे सगळे, म्हणजे आपलीच माणसं आपली काय करतात? खेकड्याची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, पाय ओढतात, तसं झालेलं आहे. म्हणून तो कुत्रा तिथे पोहोचू शकला नाही. आणि अशा प्रकारे कुत्रा मागे राहतो आणि गाढवच त्या सिंहासनावर, त्या खुर्चीवर बसतो आणि सगळं राज्य तो गाढवत. धन्यवाद.